दुनी चार, शाळेसाठी आम्ही झालो तयार. बे दुनी चार, बे दुनी चार, बे दुनी चार. बे त्रिक सहा, बे चोक आठ. चला मुलांनो शाळेकडे, वाजले आठ. बे चोक आठ, बे चोक आठ. बे पंच दहा, बे सक बारा. विद्यार्थ्याच्या पाठीवर पुस्तकाचा भारा. बे सकुंबारा, बे सकुंबारा. बे सती बे आठी सोळा, शाळेच्या प्रांगणात झालो आम्ही गोळा. बे आठी सोळा, बे आठी सोळा. ब्यानम अठरा, ब्यान वीस. ब्यानम अठरा, ब्यान वीस. गुरुजींनी पुस्तकाचा पाडिला किस. ब्यान वीस, ब्यान वीस. शिकता शिकता मुले मुले झाली शहाणी, वर्गामध्ये अभ्यासाची गातात गाणी. मुले झाली शानी, मुले झाली शानी, मुले झाली शानी.